कैरीचा सीझन चालू आहे आणि कैरीचा सीझन स्पेशल आपण कैरीपासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवत आहोत. या अगोदर कैरीपासून आपण वेगवेगळे पदार्थ पाहिलेलेच आहे. तर आजच्या भागामध्ये आपण कैरीचा हा छान असा पुलाव बनवलेला आहे. थोडीशी आंबट गोड कैरी घेतली की हा पुलाव चवीला अतिशय छान असा होतो. छान मोकळा सळसळीत झालेला आहे आणि तोंडाची चव वाढवणारा हा पुलाव चटपटीत करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. अवघ्या पाच ते सात मिनिटांमध्ये हा पुलाव बनवून तयार होतो. त्यामुळे अगदी नेहमीप्रमाणे आज देखील रेसिपी भरपूर टिप्ससहित तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे अशाच सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा स्पेशल हलका फुलका आहार घेताना आपण वेगवेगळ्या भातांचे प्रकार पाहत असतो, राईसचे प्रकार पाहत असतो. त्यामध्ये आज आपण हा कैरी पुलाव केलेला आहे. त्यासाठी पातेल्यामध्ये खूप जास्त क्वांटिटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले टाकत आहोत. त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, चक्रफूल, मिरे, त्याचबरोबर हिरवी विलायची असे आपण खडे मसाले टाकलेले आहे. आता या ठिकाणी किती तिखट वगैरे करायचं त्यानुसार तुम्ही ह्या मसाल्यांचं प्रमाण थोडंसं अधिक घेऊ शकता. एक चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून हलकासा पाण्यामध्ये भिजत घालण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आपण पा त्यातील पाणी काढून टाकलं आणि हा तांदूळ यामध्ये टाकलेला आहे. आता हा भात आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के छान असा शिजवून घ्यायचा आहे. खूप जास्तही शिजवू नका, अगदी ऐंशी ते नव्वद टक्केच फक्त हा भात शिजवून घ्या. तांदूळ टाकल्यानंतर साधारणतः चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपला हा तांदूळ छान असा शिजवून तयार झालेला आहे. आता आपण तो एका झारीच्या सहाय्याने त्यामधील सर्व पाणी ड्रेन करून काढून घेणार आहोत आणि छान असा थंड करण्यासाठी ताटामध्ये व्यवस्थित असा पसरवून ठेवणार आहोत. हे पहा, खूप छान मोकळा असा हा भात झालेला आहे. भाताची शीतं देखील तुटलेली नाही. सर्व भात आपण पसरवून ठेवलेला आहे. तोपर्यंत एक ताजी फ्रेश कैरी घेतलेली आहे. आंबट गोड कैरी घ्यायची आहे, खूप जास्त आंबट कैरी घेऊ नका. स्वच्छ धुवून त्याचा किस करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप टाकायचं असेल तरी देखील वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. मोहरी छान अशी यामध्ये तडतडलेली आहे. जिरं देखील छान असं प तेलामध्ये तळले गेलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत स्लाईस केलेला कांदा. एक मोठ्या आकाराचा कांदा होता, छान असा स्लाईस करून घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता कांद्यासोबतच आपण स्लाईस केलेल्या चार हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहे. हिरव्या मिरच्या देखील कांद्यासोबत छान अशा तळून घ्यायच्या.
हे पहा, कांदा साधारणतः साठ ते सत्तर टक्के तळून झालेला आहे. या स्टेजला आपण यामध्ये खडे मसाले टाकलेले आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची साल काढून तो कट करून घेतलेला आहे, तो देखील टाकलेला आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काही भाज्या देखील यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आपण काजू टाकलेले आहेत. पाकळ्यांचे काजू साधारणतः पंचवीस ते तीस काजू होते. या व्यतिरिक्त तुम्हाला जर फ्लॉवर, शिमला मिरची यामध्ये ॲड करायची असेल तरी देखील तुम्ही ती करू शकता. छान असा कांदा आपला ब्राऊन होईपर्यंत तळून झालेला आहे. बटाटा देखील हलकासा सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण वाटाणा टाकणार आहोत. साधारणतः अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर आपण कैरी घेतलेली आहे. एक कैरी साल काढून छान अशी किसून घेतलेली होती, ती कैरी आपण यामध्ये टाकल्यानंतर थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवलेली आहे आणि ही कैरी छान अशी आपल्याला यामध्ये परतवून घ्यायची. आता कैरी जर तुमची खूप जास्त आंबट असेल तर या ठिकाणी अर्ध्या कैरीचाच वापर करा, परंतु माझी कैरी थोडीशी आंबट आणि गोड देखील होती, त्यामुळे एक कैरीचा या ठिकाणी वापर केलेला आहे. छान असा आपल्याला हा किस यामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता हा किस परतवत असताना आपण थोडंसं मीठ देखील यामध्ये टाकलेलं होतं, परंतु ते मीठ टाकलेलं असताना व्हिडिओ स्किप झाली होती, त्यामुळे तुम्हाला ती कैरी परतवत असताना थोडंसं मीठ टाकायचं, त्यामुळे चटपटीत असा हा पुलाव तयार होतो. त्यानंतर तांदूळ शिजण्यासाठी देखील आपण मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना अगो बेताचंच वापरा. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा मध्यम करायचा आणि मध्यम ते मोठ्या आचेवर छान असा हा तांदूळ यामध्ये अगदी तीन ते चार मिनिटासाठी व्यवस्थित असा परतवून घ्यायचा, जेणेकरून या ठिकाणी कैरीचा जो फ्लेवर आहे तो छान असा या भातामध्ये उतरतो आणि हा पुलाव चवीला आणखीनच छान लागतो. हे पहा, व्यवस्थित असा हा पुलाव आपण या ठिकाणी मिक्स केलेला आहे आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये कोथिंबीर देखील टाकणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर कैरीपासून तुम्ही आणखीन कोणकोणते चटपटीत असे पदार्थ करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर कैरीचे तुम्हाला आणखीन कोणकोणते पदार्थ देखील पाहायला आवडतील माझ्या चॅनलवर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंत आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर येईल आणि कोणती रेसिपी मी यूट्यूबवर अपलोड केली हे समजण्यास मदत होईल. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. खूप छान मोकळा असा हा पुलाव तयार झालेला आहे. आपण तो गरमागरम पुलाव छान असा डिशमध्ये सर्व करूया. हे पहा, खूप छान मोकळा झालेला आहे. भाताची शीतं देखील अजिबात तुटलेली नाही आणि वास देखील, सुगंध देखील खूप छान असा येत आहे. परफेक्ट या ठिकाणी हा पुलाव तयार झालेला आहे. खूप छान असा दिसत आहे आणि कैरीचा सीझनमध्येच आपल्याला हा पुलाव खाण्यासाठी मिळतो, कारण कैरी ही वर्षभर आपल्याला उपलब्ध होत नाही. त्यामुळे कैरीच्या सीझनमध्ये अशा पद्धतीने हा पुलाव तर एकदा झालाच पाहिजे. हे पहा, खूप छान असा दिसत आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.